डीजे व्यावसायिकांना जिल्हाधिकारी यांचा दिलासा. डीजे वाजवण्यास प्रतिबंध असल्यास सांगत डीजे आणि साऊंड व्यावसायिकांना पोलीस प्रशासनाकडून जिल्हाभरात वेठीस धरल्यात गेले. मात्र या प्रकरणात सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट रीमा खरात काडे यांच्या पुढाकारातून जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना भेट घेतल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी अखेर डीजे व्यावसायिकांना मोठा दिलासा दिलाय. गणेशोत्सव काळात उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार डीजे वाजण्यास बंदी घालण्यात आली होती. मात्र त्यानंतरही पोलीस प्रशासनाकडून कायदेशीर नियम पाळून डीजे वाजवण्यास परवानगी देण्यात येत नव्हती. त्यामुळे जिल्हाभरातील डीजे व्यावसायिकांनी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट रीमा खरात काडे यांच्या नेतृत्वात पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल आणि जिल्हाधिकारी असीमा मित्तल यांच्याकडे न्याय मागितला. अखेर या प्रकरणात जिल्हाधिकारी असीमा मित्तल यांनी सकारात्मकता दाखवली व लवकरच हा प्रश्न सोडविण्याचे आश्वासन देखील दिले. न्यूज रिपोर्टर हरी बोराडे, ZEE India 24 Taas, Jalna.
बंदी आहे, त्यामुळं अनेक जे साऊंड सर्व्हिसेसवाले आहेत त्यांचं मोठं नुकसान होत आहे. त्यातच तुम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आहे, काय चर्चा झाली आहे, काय आश्वस्त केलं जिल्हाधिकाऱ्यांनी?
सर्वप्रथम हा मुद्दा मी क्लिअर करू इच्छिते की आम्ही SP साहेबांना भेटलो आणि SP साहेबांना भेटल्याच्या नंतर त्यांना आम्ही पहिला प्रश्न हाच विचारला की डीजेवर, साऊंड सिस्टीमवर बंदी आहे किंवा नाही आणि असेल तर आम्हाला तसं लेखी द्या. तर त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की डीजेवर कुठल्याही स्वरूपाची बंदी नाहीये, एवढंच आहे की त्याचे जे काही 75 डेसिबल आहे तेवढं तुम्हाला पालन करावं लागेल. परंतु हा मुद्दा स्पष्ट आणि क्लिअर झालेला आहे की साऊंड सिस्टीमवर बंदी नाहीये. आणि आमचं त्यांच्याशी बऱ्याच वेळ चर्चा झाली. त्याच्यानंतर आम्ही कलेक्टर मॅडमला सुद्धा भेटलो आणि कलेक्टर मॅडमला मुद्दा सांगितल्यानंतर त्यांना तर आश्चर्य वाटलं की असं कसं होऊ शकतं, बंदी नसताना सुद्धा परवानगी का मिळत नाही? हा मॅडमनेच उलट आम्हाला प्रश्न विचारला. म्हणजे हा विषय फार क्लिअर झालेला आहे की डीजेला बंदी वगैरे काही नाहीये. आणि जे काही डेसिबलमध्ये आहे यांनाही मी विनंती केलेली आहे सर्व डीजे व्यावसायिकांना की तुम्हीही कर्कश आवाज न करता कोणालाही त्रास होणार नाही असं अगदी नियम आणि अटीच्या शर्तीमध्ये राहून तुम्ही ते वाजवायला हवं. त्यानंतर मी चंदनझिरा PI, Kadim PI वगैरे सर्व PI लोकांना सुद्धा कॉल केले आणि त्यांनाही सर्व गोष्टीची जाणीव करून दिली की कुठल्याही स्वरूपाची बंदी डीजेवर नाहीये, कुणीही डीजे व्यावसायिकांना त्रास देण्यात येऊ नये, कारण एका एका डीजेच्या गाडीवर जवळपास 8-8 लोकांचं पोट भरत असतं आणि हा डीजेचा प्रश्न नसून हा पोटा पाण्याचा प्रश्न आहे. आणि मला ही बाईट देताना खरोखर आनंद होतोय की त्यांनी आम्हाला प्रॉमिस केलेलं आहे की डीजे व्यावसायिकांना यानंतर कुठल्याही प्रकारचा ते त्रास देणार नाहीत आणि जर ते यानंतरही शब्द दिल्यानंतर जर त्यांनी त्रास दिला तर आम्ही नक्कीच आमचं पुढचं पाऊल हे मुख्यमंत्र्यांना घेराव घालण्याचं असेल. आणि खूप आनंदी आहोत आम्ही की आम्हाला यानंतर डीजे व्यावसायिकांना, माझ्या भावांना कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही.
Thank you.
दादा, डीजेला बंदी होती, तुम्ही ॲडव्होकेट रीमा खरात काळे मॅडमच्या नेतृत्वात SP आणि जिल्हाधिकाऱ्यांना भेटलात, काय आश्वासन मिळालंय, काय सांगा?
आम्ही SP साहेबांना भेटलो तर आम्हाला त्यांनी बंदी साऊंड नाही आहे असं सांगितलं. नंतर कलेक्टर मॅडम त्यांना बी भेटलो, त्यांनी बी बंदीचं काय असं काही सांगितलं नाही. पण हे पोलीस प्रशासन आम्हाला साऊंड सिस्टीमवर बंदी बंदी म्हणून असं टॉर्चर करतात. तर आम्ही मॅडमला घेऊन गेलो, त्यांनी समोर SP साहेब, DSP साहेबांसोबत आपलं त्यांना बोलून त्यांनी क्लिअर केलं की साऊंडवर बंदी नाही आहे म्हणून असं. तर आम्ही सगळ्या साऊंडवाल्यांना सांगतो की सगळ्या साऊंडवाल्यांनी नियमात साऊंड वाजवा.
काय नाव?
सुनील प्रकाश गायकवाड, जिल्हाध्यक्ष, साऊंड संघटना.